सडेतोड पत्रकारितेची बुलंद तोफ. जय बाबा. खबरों में आगे, खबरों के पीछे.
श्रीरामपूरकरांना दूषित पाणी पाजणाऱ्या कुटुंबाच्या घरावर बुलडोजर.
त्यांच्या घरावर बुलडोझर चालवा, श्रीरामपुरात संतप्त नागरिकांची निदर्शने. श्रीरामपूर शहराच्या पिण्याच्या पाण्याच्या तलावात जाणाऱ्या पाईपलाईनला छिद्र पाडून त्यात शौचालयाचे घाण पाणी सोडण्याचा प्रकार उघड झाल्यानंतर श्रीरामपूर शहरात संतापाची लाट उसळली. घाण पाणी सोडणाऱ्या तीन कुटुंबावर गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र सदर गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी, तसेच श्रीरामपूर शहराला बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी आणण्यात यावे, पिण्याच्या पाण्याच्या तलावाला वीस फुटी संरक्षक भिंत बांधावी, चोवीस तास वॉचमनची नियुक्ती करावी, या व इतर मागण्यांसाठी आज मंगळवारी श्रीरामपूर नगरपालिकेवर निदर्शने करण्यात आली. पिण्याच्या पाण्यात शौचालयाचे पाणी सोडणाऱ्या कुटुंबांचा गुन्हा माफ करण्यासारखा नाही, त्यामुळे त्यांच्या घरावर बुलडोझर चालवावे अशी मागणी आज आंदोलकांनी केली. यावेळी मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांना निवेदन देण्यात आले. आंदोलनात सुभाष त्रिभुवन, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, राजेंद्र सोनवणे, संजय छल्लारे, भैया भिसे, रमादेवी धीवर, मुक्ताहर शहा, रियाज पठाण, रुपेश हरकल, बाली बेलदार यांच्यासह सर्व पक्षीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ताज्या बातम्यांसाठी दैनिक जय बाबा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. जय बाबा.